आज लोक एवढी सोन्यासारखी लोक इथं उभी राहिलेत, आज बारीक बारीक पोरं इथं उभे राहिलेत. सर्व्हर डाऊन असेल तर किती वेळा मॅडम हे असं होतो?
सारखंच होतं, प्रत्येक वेळ आले की प्रत्येक वेळ असंच असतं, बंद आहे म्हणतात मशीन, नंतर नाही या, असंच चालू आहे. मग किती वेळ आम्ही इथं थांबणार?
तुमचं काय म्हणणं आहे मॅडम?
नाही, पावतीच करायला मग पहिले कशी पावती पावती पाहिजे.
तर एक तास महिलेनी मोरे साहेब असा रोड उभा राहणं, तुम्हाला तुमचं काय नाव?
माझं जिजा तुकाराम कोकणे, मिस्टर नाही आहेत मला.
कुठले तुम्ही?
या इकडे खाली.
हा, निमगिरी कोकणे. तुम्ही कुठले? काय नाव तुमचं?
उत्तम गाडवे.
तुम्ही कुठले? म्हणजे सगळे माणसं बारवतले. आता पूर्व बारव म्हणतात त्याला.
गोरगरीब जनता आहे.
आणि या पूर्व बारव मधले लोक खरं तर मोरे साहेब या बारवपासून माझा मतदारसंघ वर आंब्याचीच पर्यंत चालू झाला. इकडे आंब्याचा शेवटचा टोक, तिकडे नाणेघाटचा टोक, असा हा माझा अवघड मतदारसंघ आहे. आणि म्हणून इथं पूर्व भागामध्ये म्हणजे जुन्नर शहरातच, जुन्नर शहरामध्ये जर सर्व्हर डाऊन असेल तर ग्रामीण भागात काय अवस्था असेल हो? आणि मग परत दुकानदार म्हणणार ते सर्व्हर डाऊन आहे, या दुपारी त्यांनी दुपारी गुरं सोडायची, कामधंदा करायचा, स्वयंपाक करायचा, काय करायचा. म्हणजे हे मी आता तहसीलदारकडे जातोय, तुमच्या सर्वांच्या समस्या त्या ठिकाणी आपण सोडूया. धन्यवाद.
काय मशीन चालू आहे की नाही? किती दिवस झाले मशीन बंद आहे?
महिनाभर.
महिनाभर?
मग
अध्यक्ष गेले महिनाभर मशीन बंद आहे. आता इथं गोरगरीब लोक आहेत.
तुमचं नाव काय शेठ सर तुमचं?
जैनबी महिला बचत गट.
या ठिकाणी महिनाभर खरं तर मशीन बंद असल्यामुळं गिरायकांचं आज म्हणजे कारदारकांना कसं वाटलं?
मध्ये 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 चालू होते, 200 पावत्या निघतात, पाणी बंद पडते.
तुम्ही या लोकांना कव्हर कसं करता?
गाडी ते होत आहे दर महिन्याला नाही, या महिन्यात दर महिन्यात.
तहसीलदारांकडे रिपोर्ट दिला का?
दिलेला आहे ना, सगळे दुकानदार देतात, आम्ही एकटे नाही देत, सगळे दुकानदार देतात.
मी आता तहसीलदारकडे जाणार आहे, माझं एक दुसरं काम आहे.
हा, जावा.
परंतु इथं हे बारवमध्ये हे दुकान, इथं खरं तर आज पावसाळ्याचे दिवस आहेत. आज माणसांना एवढा पाऊस आहे, मुसळधार पाऊस आहे मावळामध्ये, माणूस घराच्या बाहेर निघू शकत नाही.
गाडी पण
आणि अशा परिस्थितीमध्ये हे मशीन, हे डबडं, याला मशीन नाही म्हणा, मी डबडं म्हणाल, हे डबडं खरं तर त्या तहसीलदाराकडून आपटलं पाहिजे. ही डबडी सगळी बदलून टाका. आणि येणारा तुम्ही निस्त्या घोतला, हे पण लाडकी बहीण लाडका भाऊन काय इथं मस्तीन फिसनीन हे जे चाले हे अत्यंत निंदनीय आहे. कारण ही मशीन जर बंद पडली, हे डबडं जर बंद पडलं तर मग तू गिरायक फिरून जाणार, मग रेशनिंग भेटणार नाही, मग ते काय खाणार? इथं काही काही माणसं अशी आहेत,
राशनची गाडी पण वेळेवर येत नाही, काल आलेली आहे.
अहो त्यांचं हातावरचं पोट आहे लोकांचं, लोक खाणार काय? तुम्ही हे मशीन बंद पडलं, तुम्ही काय कारण सांगणार का मशीन बंद आहे? मी आता लगेच मोरे साहेब, आम्ही स्वतः त्या ठिकाणी तहसीलदार साहेबाकडे जाणार आहे, तुम्ही माझ्या बरोबर चला. आणि तहसीलदार साहेबांना सांगतो ही डबडी बदलून द्या, नाही तर मला सांगा, मी देतो दोन चार डबडी घेऊन.
ना सर्व हे
मी काय म्हणतो, काय असेल ती शासनाची जबाबदारी आहे. ही मशीन तुम्हाला कोणी दिले? शासनाने दिले. मग ती ही ही मी मशीन म्हणत नाही, त्याला मी डबडं म्हणतो. ही डबडी तरी चांगली द्यावा. आता इथं रेशनिंग आहे, हे बघा इथं कटेल इकडे सर्वांना एवढा माल आहे, पण मशीन बंद असल्यामुळं गिरायकाला देता येत नाही.
अरे.
म्हणजे मग आम्ही नुसतं गावाकडं तांदळाकडे बघायचं आणि मशीन
आणि पावतीवर कमीत कमी पावतीवर द्यायचा हे करा, बंदोबस्त करा.
अहो शेठ, मशीन बंद पडल्यानंतर ह्या गिरायकांनी का तांदळाकडे बघून फिरून जायचं का?
पावतीवर. त्याची तरी परमिशन द्यायला पाहिजे ना.
म्हणून त्यांनी नसेल तर ही डबडी चालत त्यांनी परत पावतीवरती चालू केलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
हा, पावतीवर तर सर्व दुकानदारांनी सांगितलंय पण ते हा, तास तासभर उभे राहतात आणि निघून जातात ते.
पण येणाऱ्या पावसाळ्यामध्ये प्रत्येक प्रत्येक गिरायकाला वेळेवर रेशनिंग भेटलं पाहिजे, अशी माझी मागणी महसूल खात्याकडे राहील.
हा
मी आता इथनं गेल्यानंतर लगेच मी तहसीलदार साहेबाकडे जाणार आहे, कारण बारव पूर्व बारव ही माझ्या निरगुडे पाडाळी गणामधले मतदारसंघातलं हे दुकान आहे आणि म्हणून मला ऐकायला भेटलं अशी अशी अडचण आहे आणि म्हणून मी या दुकानाला इथं खरं तर भेट देण्यासाठी आलो आहे.
हा हा
इकडे बघा मोरे साहेब, हे सगळे गिरायक आहेत.
हा, हे करा.
ही एवढी गिरायकं उभी राहिली तिथं. म्हणजे आता पाऊस एकतर पडतो, ही गिरायकं उभी राहिलेत, यांनी उभा राहायचं राहायचं आणि हे डबडं नाही चालू झालं काही परत घरी जायचं. फक्त तांदळाच्या आणि गव्हाच्या कट्ट्याकडे बघायचं आणि यांनी परत घरी जायचं, उद्या परत यायचं.
मला माझ्या एकट्याच्या दुकानाला तकलीफ नाही.
अशा प्रकारचं हे जे चाललेलं आहे. मी तहसीलदार साहेबांनी एकतर ही मस्तीची डबडी यांनी दुरुस्ती करावी, नाही त्यांना पावतीना रेशनिंग वाटण्यासाठी दंडाधिकाऱ्यांनी तसे अधिकार द्यावेत, कारण तहसीलदार या जुन्नर तालुक्याचे पालक आहेत, ते मिनी कोर्ट आहेत आणि दंड अधिकाऱ्याची जबाबदारी आहे.
हॅलो, एक 5 मिनिटांनी फोन करा इकडे. 5 मिनिट, 5 मिनिटांनी.
कोण खाते, कोण उपाशी आहे, काय प्रकारे शासन म्हणते, इथं रेशनिंग फुकट आहे, इथं लाडकी बहीण आहे, लाडका भाव आहे, सगळ्या नुसत्या घोषणांचा बट्ट्याबोळ झालाय. आणि म्हणून प्रत्यक्षात या ठिकाणी जनतेची जी पिळवणूक होते याचा खरं तर मला दुःख वाटतं.
30 तारखेपर्यंत जर हे राशन फक्त भेटणार,
कवर नहीं होएगा क्योंकि ये सर्वर
हा,
30 तारखेपर्यंत जर हे मशीन चालू असेल तर सगळ्यांना भेटेल, अन्यथा भेटणार नाही.
सर्वर का डाउन सिस्टम.
काही लोक जे वंचित राहतील शासनाच्या चुकीमुळं त्यांना भेटणार नाही.
हा,
हे बघा माझा मोरे साहेब, माझा आता हो
नाही, त्याला टायमिंग वाढवून द्या म्हणून
हा, त्याला
माझा तहसीलदारचा फोन झालाय, तुम्ही आता माझ्या गाडीत बसा.
टायमिंग. हा,
आता या रेशनिंग गाडीवरती पहिलं जे वाटप व्हायचं ते डायरेक्ट याच्यावरती हे करायचे, ते नोंदवायचे आणि तो नोंदवून तो वाटप करायचे.
नोंदवायची.
कुठलाही जरी अधिकारी चौकशी करायला आला असता तर रेशनिंगला नोंद आहे, माल दिलेले. हे काय डबडी डुबडी काय नाही ना आणल्या, काय एक एक नाही नेते जर घेणं देणं म्हणजे ही वाईट परिस्थिती आहे.
मी त्या बातमीला बघितलं, मशीन बंद आहे, बातमीला आले म्हणून.
आणि ही रेशनिंग कार्डाची सुद्धा अशा प्रकारचे मी तहसीलदार साहेबाकडे जातो. जरा राहू दे.
हा, मी त्याच्यामुळे तर फोन केला तुम्हाला. माझ्याकडे हे नाही आहे, हे सगळींकडे.
हॅलो
हा बा, तहसीलदार साहेब.
हॅलो, हा रावसाहेब आले का? मी काय झालंय तर बारवमध्ये पूर्व बारव इथं एक रेशनिंग दुकानात तक्रार झाली लोकांची, इथं जवळजवळ 50 एक लोक उभे आहेत. ते काय म्हणतात सर्व्हर डाऊन आहे. आता हे सर्व्हर जर डाऊन असेल तर हे 2-2 तास लोक उभे आहेत साहेब. आणि मग जर 30 तारखेपर्यंत हा सर्व्हर सारखा डाऊन राहिला का 30 तारीख झाली का त्यांचं रेशनिंग बुडतं.
शासनाची परवानगी द्या, नाही तर ते हे WWW राहू द्या. हे मागचं जसं होतं ना साहेब, तसंच करा परत. या मावळामध्ये सर्व्हर डाऊन, सारखाच सर्व्हर डाऊन आहे. आता देवळ्याला, आजनावळ्याला, निमगिरला जवळजवळ 2 दिवस झाले लाईटच नाही, लोक अंधारात आहेत. लाईट नसल्यामुळं मोबाईल स्विच ऑफ. समजा आता इथं जुन्नर पूर्व बारोमध्ये ठीक आहे बा, शहरात आहे, पण आता हे सुद्धा माझ्याच मतदारसंघात आहे. पण वर इथून निघालो ना आपण माणिकडोह, राजूर, हरसूर, तेजूर, उंडेखडक, निमगिरी, देवळा, अजनावळा, जळवंडी, घाटघर, फांगळी, आंबे हातवीज, कोपरे मांडवा, भिवाडे, हे सगळ्या परिस्थितीमध्ये थोडं लक्ष करा. मी येतोय तुमच्याकडे आता सर. नाही तुम्हाला काय वाटतं, काय करा पाहिजे याला? बोलून घ्या, मी येतो, मी 5 मिनिटात पोहोचतो सर. Okay okay okay.
Sir, पूर्व बारोमध्ये रेशनिंगची मोठी समस्या निर्माण झालेली आहे. सर्व्हर सातत्याने डाऊन असल्यामुळं जे ग्राहक आहेत त्यांना खरं तर रेशनिंगचा लाभ घेता येत नाही.
सर्व्हर डाऊनची समस्या हे गेल्या 2-3 दिवसापासून सर्वत्रच आहे. त्याबद्दल माहिती घेतली असता राज्यात बहुतांश भागात ही समस्या सर्व्हरची सध्या चालू आहे. याबद्दल वरिष्ठ कार्यालयाला या कार्यालयाकडून माहिती देण्यात आलेली आहे आणि तिथून जी टेक्निकल टीम आहे त्यांच्याकडून सर्व्हरबाबत लवकरच काही ना काही ते कारवाई होण्याची शक्यता आहे आणि जो मुदतीचा प्रश्न आहे त्याबाबत देखील वरिष्ठ कार्यालयाकडून नक्कीच काही सूचना येत्या काळात प्राप्त होतील.
ग्राहकांची अशी देखील मागणी आहे की जर सर्व्हर वारंवार डाऊन होत असेल तर जुन्या पद्धतीने नोंद घालून पावती देऊन रेशन धान्य वितरण करण्यात यावं.
हा धोरणात्मक बाब आहे. यापूर्वी 1-2 वेळा अशी परवानगी देण्यात आली होती, परंतु एकूण शासन किती लवकर ती दुरुस्ती होऊ शकते याचा आढावा घेऊन शासनाकडून सूचना प्राप्त होतील आणि त्यानुसार लवकरात लवकर लोकांना धान्य पुरवठा होईल याची काळजी घेतली जाईल.